केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
स्वतंत्र आरक्षण दिलं जाणार असलं तरी ज्या व्यक्तींची कुणबी नोंदी आढळली आहे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षण देण्यासाठी सरकारने काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी वीस तारखेच्या आधी करावीच लागेल, अन्यथा आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेतून दिला आहे. सगेसोयऱ्यांना आरक्षण देणार याची अंमलबजावणी तुम्हाला करावीच लागणार आहे, त्याशिवाय सुट्टी नाही. मराठ्यांना विश्वास आहे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार मराठ्यांना आरक्षण देणार, हा विश्वास गमावू नका, असं आवाहनही जरांगे पाटील यांनी केलं आहे. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी वीस फेब्रुवारी रोजी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन घेण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी मंगळवारी विधिमंडळाचे एक दिवसीय अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे. दुसरीकडे उपोषणाला बसलेले मनोज जरांगे यांची तब्येत खालावत असल्याने तीव्र उपोषण न करता पाणी सलाईन घ्यावं यासाठी समाज बांधवांचा आग्रह वाढत चाललेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर जरांगे काय पवित्रा घेणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. आज त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपली पुढची भूमिका जाहीर केली. सरकारचं म्हणणं आहे की मागासवर्ग आयोगानं काल अहवाल दिलाय आणि आज तो आम्ही स्वीकारला आहे. वीस तारखेला अधिवेशन आहे. ज्याच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहेत. ओबीसी मागासवर्ग आयोगानं जो अहवाल दिलाय, नोंदी नाही त्यांच्यासाठी सगेसोयऱ्यांचा कायदा आहे, ही अधिसूचना आहे. मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवावं, त्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यासाठी सगेसोयऱ्यांचा कायदा करावाच लागणार आहे, त्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. गोरगरिबांनी भेद नाही केला, तिन्ही बाजूंनी मराठाच लढला आहे. या राज्यातला सगळा मराठा हा कुणबीच आहे. कुणबी म्हणजे शेतकरी. कुणबी नोंदी सापडल्या त्यांना आरक्षण द्यावंच लागेल. सगेसोयऱ्यांची अंमलबजावणी तुम्हाला करावीच लागणार आहे, त्याशिवाय सुट्टी नाही. मराठ्यांना विश्वास आहे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस मराठ्यांना आरक्षण देणार, हा विश्वास गमावू देऊ नका. वीस तारखेच्या आत तुम्हाला निर्णय घ्यावा लागणार आहे. सगेसोयरे अध्यादेश काढायचा आहे आणि अंमलबजावणी करा, असं जरांगे यांनी म्हटलंय. आंतरवालीसह राज्यातल्या सर्व केसेस मागे घ्या, कुणबी नोंदीवाल्यांनाही नवं आरक्षण दिलं जावं, आम्ही देखील मराठे आहोत, अशा थोटाडांच्या नावाखाली लेकरांची फसवणूक नको. लेकरं मोठी झाली, हे सरकारनं करणं अपेक्षित आहे. सरकारला हे करावंच लागणार आहे. मी वीस तारखेपर्यंत उपोषण करेल, तोवर सरकारने सरकार धोरण बांधावं, आम्ही आमचं धोरण बांधू. आपलं आंदोलन फसलं, आपल्याला सरकारने गुंडाळलं अशी काही जण टीका करत आहेत, परंतु मुंबईला जाऊन आपली फसवणूक झालेली नाही. आपण सरकारकडून कायदा करूनच आणला आहे, मात्र अंमलबजावणीबाबत सरकार फसवणूक करत आहे असं म्हणता येईल, असंही जरांगे म्हणाले. आमचे प्रतिनिधी I I सय्यदसह अकबर शेख, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.